यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान, वीज दरवाढ, खत आणि बियाण्यांच्या दरात वाढ तर भरपाईच्या वचनावर सरकारने मौन धारण केल्याने शेतकऱ्यांचा संयम सुटलाय. या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेश कमिटीचे सरचिटणीस दिलीप एडतकर यांनी तीव्र प्रतिक्रिया नोंदविली. ते म्हणाले, या सरकारच्या नाकर्तेपणामुळे शेतकऱ्यांवर काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली आहे. पुसद विधानसभा निरीक्षक म्हणून नुकत्याच झालेल्या त्यांच्या नियुक्तीनंतर एडतकर यांनी पत्रकार परिषद घेत ग्रामीण जनतेच्या भावना मांडल्या. ते म्हणाले की ग्रामीण भागात असंतोष उसळला असून हा आक्रोश आगामी ग्रामीण स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतपेट्यांमधून स्पष्ट दिसून येईल. ते पुढे म्हणाले, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांच्या पिकांचे योग्य भाव मिळावेत आणि नुकसान भरपाई तातडीने मिळावी हीच या काळाची गरज आहे. पण सरकार केवळ घोषणा करत आहे, कृती मात्र नाही. एडतकर यांच्या या वक्तव्याने शेतकऱ्यांच्या वेदनांना वाचा फुटली असून ग्रामीण समाजात या प्रतिक्रियेला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
जिल्ह्यातील ग्रामीण भागातील परिस्थिती अत्यंत बिकट आहे. शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे. या सरकारच्या नाकर्तेपणामुळे ती काळी झालेली आहे आणि म्हणून फार मोठा आक्रोश ग्रामीण परिसरामध्ये आज निर्माण झालेला आहे आणि हा आक्रोश मतपेट्यांद्वारे बाहेर येणार आहे. भाजप आणि मित्रपक्षाच्या सरकारला, युती सरकारला, महायुती सरकारला फार मोठा शह या निवडणुकांमध्ये बसणार आहे. त्यातल्या त्यात पुसद विधानसभा मतदार